मम्मीचा अर्धा दिवस साडीत चालला, साडी खराब होईल.
साडी चांगली आहे ना बाबू माई.
हो, तुळशी एवढी चांगली आहे तसं काही नाही, साडी चांगली आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आज आहे आपल्याकडे तुळशीचं लग्न आणि आई नेसवत आहे तुळशीला छान अशी साडी, कारण आज संध्याकाळी खूप भारी माहोल असणार आहे आपल्याकडे तुळशीच्या लग्नाला, कारण खूप लोकं आपण बोलावलेले आहेत आणि आज आपण तुळशीच्या लग्नाच्या दिवशी जेवणही सुद्धा ठेवलेलं आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे. जेवण म्हणजे तुळशीच्या लग्नाचं तर आहेच, सोबत आपली अर्पिताताई आहे, तिला केळवणचं जेवण आहे आणि आपले फॅमिली मेंबर काही जे आलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे आपण तुळशीच्या लग्नाला बोलावले आहेत तर सर्वांना आज आपल्याकडे जेवण आहे, तर खूप मजा येणार आहे. तर आई कशी सजवते थोडी तुम्हाला दाखवतो. साडी वगैरे तुम्हालाही नेसवायची असली कधी तर असंच नेसवा. आधी एक धागा बांधून घ्यायचा तुळशीच्या जे वृंदावन आहे आपलं त्याला, जेणेकरून जे काही मिऱ्या वगैरे जे काही असतं ते व्यवस्थित आपल्याला त्याला लावल्या जातं, कारण तशी साडी राहतच नाही, त्याला काहीतरी बांधायला पाहिजे. त्यामुळे आईने एक धागा जो आहे तो लाल कलरचा बांधून घेतला. त्याच्यानंतर छान अशा मिऱ्या वगैरे पाडून आणि मग पदर वगैरे साईडला घेऊन राहिलेले ज्या गोष्टी ते पूर्ण कंप्लीट करून मग छान असा पदर वरती लटकवून दिला होता. तर बघा किती छान दिसते साडी नेसल्यावर पूर्ण.
हे जाणार आहे आता हे वाचलेलं.
मच्छर तिथे कोण घालतंय हे?
तिथंच असते ते.
गळ्यातली आहे ना ते?
आता
आमची फुगेल नवरी पा,
त्या घरची आहे ती.
खात्या पित्या घरची नवरी. आणि मागे काय टाकावं इकडे मागच्या साईडला, ते कधी बॅक साईड बॅकग्राऊंड किती भंगार आहे.
त्याच्यात खाली करा.
वाव,
काढतात गुलाबजाम.
गुलाबजाम आवडते ना मी. आणि पाक कुठे आहे त्यात?
एवढा मोठा पाक आहे बद बद.
अरे हे मूर्ती ना वरचे,
तर ते मग काढताना खालचे वर करावं लागतात ना ते असं.
याच्यात काय आहे? अरे बापरे.
पहिले याच्यातच ठेवले तुम्ही गुलाबजाम.
तर या पद्धतीने आपल्या घरातला जो मांडव आहे तो सजलेला आहे, नवरी तयार आहे, आपले कृष्ण यायचे बाकी आहेत. तर फ्रेंड घेऊन येणार होता कृष्णाची मूर्ती आणि मी इकडे सगळे अरेंजमेंट करून ठेवले, छान चटया वगैरे आणि खुर्ची वगैरे, छान तुळशी सजवली, आईने रांगोळी टाकली, तर खूप छान असं झालं होतं. आणि समोर आणखी एक प्रोग्राम होता आपल्या घरासमोर, छान इथे स्टेज वगैरे लागला होता, इथे वेगळाच प्रोग्राम होता आणि तिथे जेवण होतं, त्यामुळे खूप वेगळा दांगडो होता मस्त घरासमोर, खरोखर लग्नासाठी फील येत होता. आणि यांनी बघा भाविकने कृष्ण आणला होता, तर आता त्याला सजवायचं होतं थोडं आणि आता आपण हा सजवूया. खूप छान आहे मूर्ती कृष्णाची.
काय तो थेंब उडेन तेलाचा पता पता.
तर आता तुम्ही जे बघितलं होतं कृष्णाला आपण आरसा दाखवला होता, तर ते यासाठीच दाखवलं जाते की स्वतःचं रूप कृष्णाला दाखवणं की ते किती असं आपण तयार झालो की आपण कसं आरशामध्ये बघतो तसं आपण कृष्णाला आरशामध्ये स्वतःचं रूप दाखवलं होतं आणि खूप छान असतं ते दाखवायला पाहिजे.
तर भाविकने बघ किती छान केलं, thank you. चला सो गाईज, माझा लुक बघा कसा दिसतोय मी, छपरी. चला. काहीच नाही, तू तयारी आहे, दुपट्टाही नाही आणला.
दुपट्टा आणला तू, माझ्याजवळ नाही आहे तो दुपट्टा.
हा
आजीजवळ असते तो.
भाविक, दुपट्टा आण, दुपट्टा आण ना.
यांच्यातर्फे सर्व सेवेकरांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अंदरचा घेऊन ये बाहेर, असं लटकत आणा सगळं दोन्ही.
नाही तर मग पोरा तो पप्पाचा खराब होईल मग ते त्याला कुंकाचे डाग पडतील सगळे.
हा तू सगळं विसरून जाय यावेळेस, तू सगळं विसरली, आम्ही केलं सगळं यावेळेस, मम्मी सगळं विसरली.
ठीक आहे. ते तुळशीचे पानं आहेत ते चिमले.
हे बघ, हे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ,
हा हा, तेच ना, आजीजवळ असते मला माहित आहे ना.
हे आम्ही बनवलं.
ते
हा ना, आजी जवळ असते, मोठी आली, आजी जवळ असते.
हा कधी बनवला तुम्ही?
आत्ता बनवलं आम्ही, पप्पाचं कपाटातला काढला, नवीन घेतलं आणि त्याला हे केलं.
हम्म.
<laughs> एक्सप्रेशन बघ,
चार चन.
आजीनंच दिला तो, आणि आजीनं फक्त हे जुनं वाला होता, तो त्याच्या स्वस्तिक होता. याला शुभ विवाह याला.
आजीजवळच असते तो.
आजी जवळची आणू का?
हो, खालची अन्न.
ते फक्त कृष्णाला धक्का नको लागू देऊ. म्हणजे यावेळेस आमची नवरी डेपसी डापसी असं म्हणायचं आहे का?
चांगली नाही पाहिली तुम्ही.
आम्ही यावेळेस कृष्णाला चांगलं सजवलं बघा, कृष्ण बघा आमचे.
नवरी माहितीये का जरा ओव्हरवेट
यावेळेस आम्ही नवरीकडे थोडं लक्ष, आम्ही नवरदेवाकडून आलो यावेळेस, म्हणून झालं ते तसं.
ते जरा जास्तच खाल्लं तिच्या लग्नाच्या आधी. दिवाळी दिवाळी
ती लग्नाच्या आधी दिवाळीचा फराळ जास्त झाला,
फराळ पाणी लयच खाल्लं तिनं जास्त.
कंबर पुढे आली, कमरा झाला तो. मी म्हटलंय मम्मीला, म्हटलं का ग एवढी कोण फुगली,
दिसून राहिली म्हटलं कुठं आता ते घालू शकत नाही,
म्हणजे हेच लग्न लावून घेते त्याच्यासोबत नाही.
ते घालू शकत नाही ना.
नवरी हे नवरदेव.
आता ते कुठे लावतो,
तुळशीच आहे.
कसं लावशील ते?
आता त्याचं लग्न आहे, हार नाही पाहिजे काय?
झेंडूच्या फुलाचे, गुलाबाचे असतात ना, झेंडूच्या फुलाचे कोण हार घालते?
पाहिजे कसं मग काय, तो नवरदेव लय श्रीमंत आहे.
नवरी म्हणून नवरी पहा ना, नवरी तुम्हाला दिसली ना खात्या पित्या घरची आहे, म्हणजे सोनं बिनं बम आहे, पैसा बम आहे नवरीकडे, खात्या पित्या घरची आहे नवरी.
कमी नाही.
आता पाहिजे ते कर धिंगाणा सगळा, तो काय गरज आहे तिथं लावायची काही समजत नाही. लग्नाचा प्रोग्राम आहे की सांजेचा आहे म्हणते.
नक्की काय
आहे की नाही?
नवरी चालली
अरे देवा, काय चालू आहे हे?
लयच फुगली.
मी ना म्हटलंय बरं, पण आता काय म्हणते, नाही नाही, स्वतः चांगली साडी घातली, नवरीला अशी दिली घालून.
आणि खाली म्हणजे त्याच्यावर हे आहे ना, स्टूल ठेवलेला आहे ना आपण चौरंग.
चौरंग ठेवलाय, चौरंगावर ठेवली ते, चौरंगावर तुळशी आहे.
एकावर एक ठेवलेला आहे. जास्त फुगलं ते चौरंगानं.
चौरंग राहू दे, हा तसंच राहू दे.
काढू दे असं बाहेर.
नाही मग ते हार ते गळ्यातलं जपते ते.
असं आहे ना. नवीन केली.
हा? नाही नाही, घरचेच आहेत ना.
एवढे
हा खालचा आहे ना, हा वरचा आहे.
अजून आहे दोन. ते यावेळेस लग्नाचे इच्छुक नाही आहेत, त्यांना पुढच्या वर्षी काढणार आहे आम्ही लग्न.
छोटे कृष्णाचे लग्न.
आणि हे आणलेत नाही यावेळेस, ह्याच्याकडचे आहेत मोठे कृष्ण. लॉंग ड्राईव्हला.
तुम्ही छान म्हटलं फक्त.
आतापर्यंत सगळे बरं राहिले, नवरी खात्या बित्या घरची आहे का, सगळे हे झाले आणि तुम्ही म्हणून राहिले छान. काकूंना लावला आम्ही दिवे लावायला काकू.
हा, तिथेच टाकून राहिली की ना, डाळ काढून आलं ना, गोळ्या गिळ्या घ्यायच्या होत्या.
बाई बाई बाई, अरे अरे प्रेमानं रे.
नाही मला एकदम म्हटलं मोबाईल
पाहिजे खाली पडन ते पैसे त्याच्यावर. हा, अगरबत्ती आहे, दिवा आहे तिथं. ते तेलात आण बरं इथं, इथं दिव्यात तेल येऊ काय ह्या.
घ्या वहिनी.
चला, टिके लावून राहिला ना तो.
बोलला ना आधी मला बरोबर.
यावले केलं काही लक्ष नाही का हो?
जेवता येत नाही म्हटलं, आपल्याला काय योग्य आहे ते तिथंच घेऊन घ्या आणि जेवा म्हटलं, नाही तर चांगलं नाही खालीच देत असते ताट.
नाही ना, बरोबर आहे ना का?
शुभमंगल
शुभ विवाह आहे ना, बरोबर आहे ना?
शुभमंगल.
हो मम्मी, झालं ना सुरुवात, थांबा, नंतर टाकायचं आहे. या या या, बरोबर टाइमवर आले, या. मम्मी चला दे भाविक, तू ये जरा. हा.
गाणे म्हणतात काय तर?
ये काकू, काकूच नाही दिसत आहे. तिकडे कोण बसले इकडे?
विघ्नेश्वर विघ्न हरीश पुंजो वधूवराभ्यां शुभदां ददातु शुभ मुहूर्त सावधान. रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, कवन कुशीत सारे दुःख त्या मामुलीचे. जनी चरण कन्या वंदुनी दूर जाये, पुशित पुशित डोळे पांतली माय मागे शुभ मुहूर्त सावधान. पाहुनी लाज वाटे शुभ मुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेवो तारा बलं चंद्र बलं देवो विद्या बलं दैव बलं देवो लक्ष्मी पदे ते धीर्यो स्मरामि शुभ मुहूर्त सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुलग्न सावधान. उमा महेश्वर चिंतन सुलग्न सावधान. ब्रह्मसावित्री चिंतन सुलग्न सावधान. अति समीप सावधान. अति सुलग्न सावधान. दोन्ही वधूवर एकचित.
सावधान, जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न चिंतन, सावधान सावधान.
वर आहे.
मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर, श्याम सुंदर कुश ध्वज वज्रांकुश पीतासे तोडर.
हे जे ये ना तू.
ओवाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, वैजयंती माळा, नाभी कमल ज्याचे ब्रह्मा याचे स्थान, ब्रह्मा याचे स्थान.
गट्टूला पाठव.
हृदय मदन गोपाळा, श्याम सुंदर, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुख कमल पाता सूर्याची या कोटी, सूर्याची या कोटी. वेधले मानस वेधले मानस हरपले दृष्टी. ओवाळू आरती वदन गोपाळ अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती एका जनार्दनी देखियले रूप, देखियले रूप.
तुम्हालाच माहिती नाही फक्त.
काकांना दररोज 11 वाजता भूक नाही लागत, 11 वाजेपर्यंत.
काकांना भूक लागलेली आहे, आज भूक लागलेली आहे.
आज भूक लागली, तू लवकर.
ते समोर दिसून राहिले ना एवढे जेवताना ते. हा
स्मेल चालला ना रे नाकामध्ये, तू लवकर.
काय? अरे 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 अरे.
सध्याची थोडी समोर लावली असती तर बरं झालं असतं. फटाका होता तिथं पाहिजे.
हा पहा बरं, मामी आलं तर किती मजा आली ना.
हो ना, नाही म्हणे मामी, मग मामी ना नाही म्हणे मामी, मामी मग कार्यक्रम पुढे ढकलला, उद्या सकाळचा गेला तिकडे मामाकडे.
मामी नाही नाहीच म्हणत होत्या. बरं केलं ना, एवढं चांगलं लग्न मिस झालं असतं ना.
हो रे, खरंच. हा ना.
चांगलंच भांडण झालं.
हो का?
माझं.
पोट एवढं दुखत आहे तेव्हापासून ती उशी खूप जोरात बसली माझ्या पोटात. मी झोपलेली होती, मला काहीच म्हणजे आणि ती नवीन बनवलेली आहे की ती कडक आहे पूर्ण, ती त्यांनीच माझं दुखू राहिलं वाटते इथे एकदम.
इले झोपलेली उशी फेकून मारली.
घेतला तर बस मग.
बस मग अल्बम कॅन्सल मग.
अल्बमच नसतं राहिला.
आम्हीच नसतो राहिलो अल्बम.
आम्हीच नसतो राहिलो. मी तर आम्ही दोघं बघ ना, याच्या पुढे दिसशील तुला. किती मस्त आहे आमचे फोटो.
खूप छान आले, मस्त काढले त्यांनी फोटो.
मस्त काढले फोटो, खरंच छान आले.
भाऊ आणि बापा भाजी सुंदर झाली होती बाई.
गौरव, ते प्लेट घे ना अगरबत्तीची देवाजवळची.
त्यांनी भाजी केली असती तर केळवण एकदम आठवणीत राहिलं असतं.
नाही करतो ना काहीतरी करतो ना.
डबल डबल माणसे अर्पितानं म्हटलंच नसतं गौरव तू जेवायला सांग.
नाही, सगळे फ्रेंड्स तसे खूप कामाचे आहे, सगळे हुशार आहे.
गौरव गौरवने जेवायला सांगायचं नावच नसतं घेतलं
नाही ना काकू, हा काहीतरी करतो नाही येते ना म्हणत.
चकल्या
खूप
याला फक्त मॅगी
चकल्या बनवतात
काही येते मी,
येते,
त्या मॅगी.
खूप चांगलं.
मॅगी मॅगी येते त्याला फक्त.
ही जेव्हा बिमार होती तेव्हा कसं भाज्या खाऊ घातल्या विचार.
हा काकू, नाही काकू, हे तर तुम्ही म्हणे की माझी आई जेव्हा आजारी होती मी सर्व खाऊन पाहिजे टेस्ट.
मी जेव्हा आजार होतो तेव्हा काय करत होतो विचार.
रोज भाजी करत होता आणि घरी येऊन सांगत होता, आज मी हे केलं, काय भाजी झाली होती, एवढीशी केली, काहीच नाही. आता एवढीशी करशील तर कशी होणार?
लय मोठी केली तेव्हा समजते कशी होते तर, आहे की नाही बरं?
हा, ते थोडंसं केलं की चांगलंच होत असते, आहे की नाही?
चांगलं होत असते.
हे ते पहिल्यापासूनचा नियम आहे तो.
तसंच असते.
पहिल्यांदा खाईल मी मशरूमची भाजी पहिल्यांदा खाऊ.
हा, आमच्या तर नेहमीच असते, आवडते याले पोट्याले. हा ना, आता तुम्ही एकट्याच घरी राहिले असते ना मग.
मुलगा पाहिजे आणखी.
एकट्याच राहिले असते ना मग.
इकडे ठेवत असतात, डाव्या हातात ठेवत असतात.
इकडून ठेवा. अच्छा, इकडून. कन्फ्युजन झालं नाही.
छान.
गौरवची इच्छा होती मांडे मांडे आणू म्हणे, म्हटलं मग मांडे. गौरवच्या मनानं होतं आज जेवण सगळं, हे कर मम्मी, ते कर मम्मी.
आम्हाला रोज घरी येऊन सांगत होता, आले पाहिजे तुम्ही, आले पाहिजे.
हा,
सकाळी तर धमकल त्यांनी मला. मी सकाळी एका फ्रेंडकडेच होतो माझ्याच, त्यांनी पण पनीरची भाजी बनवली होती.
तो पनीरचीच म्हणे, म्हटलं पनीरची नको रे, ते कोणाला आवडत
पनीर बटर देवीसाठी खूप जण काय काय
मम्मी, यात गोडच पाणी आहे ना पण?
हो.
करत आहे. तिकडनं आलो, मग मला झोप आली, मारली, मी झोपीत होती एकदम. म्हटलं काय रे, म्हटलं तुझं, उठ लवकर, म्हणजे संध्याकाळी आली पाहिजे, मला नको सांगू तू किती जेवली.
कोणाला ठसका लागला?
पाणी दे, टाकून द्या लागलं.
तुला लागला का?
तू स्वतः सांगू राहिली मला लागला.
तेच तर म्हटलं, ठसका ऐकू आला मला, म्हणून म्हटलं पाणी द्या. एकदम जेवलं ना की हे होणार ते पाणी, तुझं पाणी प्या.
पाणी द्या लागते पहिले.
ते तेल तेल असलं भाजीमध्ये अटकते असं.
देऊ का काका? कधी येणार आहे? डब्यात देऊ का तुला?
3 दिवस.
3 दिवस खराब होईल का?
दादा लग्नात नव्हते का? लग्नात नव्हतं दादा?
नाही, दादा नव्हता.
हा, ते उन्हाळ्यात.
काय मग?
बरं बस. नाही मागत आहे.
ठीक आहे.
नाही ना, नाही ना, नाही ना.
म्हणा आता.
होय, पाहिला ना त्या काकू?
नाही पाहिजे.
हाताने का चमचा मला पाहिजे.
नाही खाऊ घाला तर.
चमचाही खाऊ घे. मी कमी केलं माझं एक टेन्शन कमी केलं मी.
तुझा वाटतो.
तीन तीन आहेत त्याच्यात.
मी दोन वाजून मारणार आहे, टेन्शन नको घेऊ.
अजूनही थोड्या वेळ मी वाटीच लपून ठेवते, तू खाली बस खाली.
दोन मारणार आहे मी.
काहीच आणू नको.
काकून
नाही, काहीच नको.
बसले तुला उठता नाही.
तेच तर म्हणा, घरी थांबा लागते त्यासाठी केळवण म्हटलं की.
बरं, बोलवती सगळे अशा एवढे विशेष पदार्थ, मशरूम मसाला, पनीर बटर मसाला, वा वा.
ये बेटा.
जगीर.
साडी छान आहे.
हा, साडी आहे तर खूप जुनी आहे.
साडी
खूप सुंदर आहे.
जुनी आहे ती दादा.
कोणाकोणाला जेवायला बसायचं आहे? चला आतमध्ये लवकर. हे झालं की
किती सुंदर पॅकिंग केलं रे.
पॅकिंग वाला आहे बघ. हाय, त्या दिवसचं पॅकिंग याने केलं होता.
किती सुंदर, बापरे, thank you so much.
Thank you. त्या दिवसच्या पॅकिंगची तारीख.
भाऊबीजच्या दिवशी मी तसंच ठेवलेलं आहे ते जपून.
तो व्हिडिओ पाहिला का? त्या व्हिडिओला आहे ना आपला बोलणं सगळं.
खूप सुंदर आणि वाटत आहे मला हे. असंच ठेवते मी माझ्या.
माझं
तुझं, तुला कोणतं गिफ्ट असतं?
तुला देत नाही होतं. ब्लाऊज पीस.
मला का मग हरवली मी.
तुला गिफ्ट पाहिजे का? तुला खाऊ आहे, हे बघ, खाऊ आहे.
नाही हो काकू, गंमत केली मी.
नाही नाही नाही, गमत नाही, गमत नाही,
नाही
नाही, खरंच आहे.
गमत नाही,
नाही, तुला खरंच आहे खाऊ.
नाही, नाही ना काकू, नाही, आता नका देऊ.
अरे खरंच आहे.
लग्न झालं
नाही नाही
नाही नाही बाबा,
ना, बस हेच खूप झालं ना.
नाही नाही नाही.
याच्यात आयफोन आहे का?
आयफोन आहे.
आयफोन, आयफोन डायरेक्ट गौरवचा पगार असतो नाही त्याला.
आमची ती बिनपगारी ड्युटी करते ना तो.
पगार असतो त्याला गौरवचा.
हो सुद्धा तीन म्हटलं, तीन.
3ला 1000 रुपये.
आम्ही झोपलो आलाच पाहिजे.
मम्मी ये ना, बसून
हे झाडू
सेलिब्रेशन किडे पडतील म्हणे, तू खाशील तो पोट खराब होणार म्हणे, ते सगळं सगळे सडतील म्हणे मला दिले.
मांडू मांडू खाते, मांडू मांडू खाते तो.
एवढे
चहाची मजा आहे का? तिने चहा केला तर.
उठूच गेला त्या दिवशी चहा.
यांनी मला मानसी मानसी इकडे मी आली, गॅस फास्ट होता एकदम.
तिकडे किती असाच लागेल.
आवाज यायलाच आला बरं म्हणे, मानसी चहा पा. मी इतकी फास्ट गेली, पूर्ण खाली गेला होता. दोन तीन कप होते, म्हटलं जाऊ दे, गाळून टाका तेवढा थोडा. माझ्या पप्पाने काढला, म्हटलं याला नाळीला वगैरे देते म्हटलं.
चला, वाटले का?
तो असा या गॅस पाठवला मी इकडचा गॅस म्हटलं जाऊ दे यार, पुसून घ्या पहिले म्हटलं, टेन्शन येते. पुसासाठी गॅस वर केला आणि तोही चहा खाली पूर्णच गेला.
मानसी, आपण खालच्या घरी बसायचं का?
तर मित्रांनो, खास करून आज मानसी आणि अर्पिताताई आणि यांच्या फॅमिलीला जेवण होतं, कारण अर्पिताताईला आज केळवणचं जेवण आपण देणार होतो आणि त्यामध्ये आपण सर्व फॅमिलीला जेवायला घातलं. पण काय झालं की आपण इथे जेवणाला बसवलं सर्वांना आणि त्यानंतर मी शूट काढायचं विसरून गेलो बाकी लोकांचे सर्व, कारण कामच इतकी होती, कामांमध्ये गुंतून गेलो आणि विसरून गेलो, त्यामुळे बाकीचे शूट राहून गेले सगळे. सो हा इथेच शूट खतम झाले होते आपले सगळे. तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आणखी नवीन खूप सारे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, कारण तर अर्पिताताईचं लग्न आहे, त्यात खूप माहोल येणार आहे आणि ते सगळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे आपल्या याच चॅनलवर. तर नक्की सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हालाच येईल. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys.